नमस्कार, मी राजेभाऊ मोगल. Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण चर्चा करतोय विधिमंडळाचं सुरू असलेलं अधिवेशन आणि मंत्र्यांचा शपथविधी. नाही होय नाही होय करीत सरकार स्थापन झाल्यानंतर मोठी मंत्रिपदासाठी लॉबिंग झाली आणि काल नागपूरच्या थंडीच्या वातावरणामध्ये मंत्र्याचा शपथविधी झाला. मात्र मोठी थंडी पडलेली असताना देखील राजकारण चांगलंच तापलेलं बघायला मिळालंय. जवळपास 12 मंत्र्यांना डच्चू मिळालेला आहे या मंत्रिमंडळामधून, म्हणजे या मंत्रिमंडळामध्ये त्यांना स्थान देण्यात आलेलं नाहीये. मात्र चर्चा झालेली आहे छगन भुजबळ यांची. छगन भुजबळ यांचं नाव मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये होतं आणि ते अचानक गायब करण्यात आलं, असा देखील एक आरोप करण्यात येतोय. नागपूर या ठिकाणी राज्यभरातून प्रत्येक ज्यांना ज्यांना फोन आले मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी, त्यांचे जवळचे नातेवाईक असतील, समर्थक असतील, यांनी नागपुरात गर्दी केली होती. आणि ही गर्दी होत असताना, शपथविधी होत असताना छगन भुजबळ यांचं नाव यादीत नाही जसं त्यांना त्यांच्या समर्थकांना समजलं तसं त्यांनी शपथविधीच्या कार्यक्रमाला देखील दांडी मारली. त्या ठिकाणी ते थांबले नाही आहेत आणि विस्तार झाला, शपथ झाली, त्यानंतर पहिली बैठक देखील त्या ठिकाणी पार पडली, काही विषयांवर चर्चा झाली आणि आजपासून अधिवेशनाला सुरुवात झाली. अधिवेशनामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले अनेक विषय राज्यातले चर्चेला आले. राज्यातलं सगळ्यात मोठं जे प्रकरण म्हणता येईल, सरकारची कोंडी झालेली आहे असं प्रकरण मराठवाड्यातलं बीड जिल्ह्यातील मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांची झालेली हत्या आणि परभणीमध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील संविधानाचं जे फलक होतं त्या ठिकाणी त्याची विटंबना झाली आणि त्या निषेधार्थ दलित बांधवांनी आणि एकंदरीतच संविधान बचाव या विषयावरून एकत्र आलेल्यांनी त्याचा निषेध देखील करण्यासाठी एक मोर्चा काढला परभणीमध्ये आणि मोर्चाला एक गालबोट लागलं. त्या ठिकाणी दगडफेकीचे प्रकार झाले आणि पोलिसांनी एक कोम्बिंग ऑपरेशन केलं. या कोम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान एक साधारणतः 200 कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि ताब्यात घेऊन चौकशी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना काल न्यायालयीन कोठडीमध्ये एका बांधवांचा मृत्यू झाला. अर्थातच त्यानंतर परभणीहून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटीमध्ये त्यांना शवविच्छेदनासाठी तो मृतदेह हलवण्यात आला. इन कॅमेरा त्या ठिकाणी शवविच्छेदन झालं. आज तर ती सगळी तपासणी वगैरे करून अंत्यविधीसाठी मृतदेह पाठवण्यात आला. स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी देखील परभणीमध्ये जाऊन संबोधित केलेलं आहे. हे सगळं एका ठिकाणी ह्या अशा सगळ्या गोष्टी घडत असताना या विषयावरून खरं तर सगळ्यांनाच खेद वाटायला हवा, मात्र तसं झालं नाही. मला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून छगन भुजबळ यांची खदखद बाहेर पडली. नागपूरमध्ये देखील ते पत्रकारांशी बोललेत आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि ते त्या ठिकाणाहून निघून देखील गेलेले आहेत. कुठं तर मतदारसंघामध्ये, त्यांच्या येवला या मतदारसंघात गेले आहेत. आणि मी माझ्या मतदारांशी चर्चा करणार आहोत, ज्या ठिकाणी मला चैन नाही त्या ठिकाणी राहण्यात काही हे नाही, मजा नाही आहे, असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. त्यांना त्या ठिकाणी तुम्ही आता अजित पवारांवर नाराज आहात, त्यामुळे तुम्ही शरद पवारांकडे जाऊ शकता का, अशा देखील प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आले. मात्र त्यांना काही फारसं त्यांनी उत्तर दिलं नाही आणि छगन भुजबळ त्या ठिकाणाहून निघून गेलेत. मात्र हे सगळं घडत असताना ओबीसी आंदोलक म्हणून जे नाव समोर आलेलं आहे लक्ष्मण हाके यांचं, त्या लक्ष्मण हाके यांनी भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही म्हणून अजित पवारांना एक जातीवादी मानसिकतेचे अजित पवार आहेत असं त्यांनी वक्तव्य केलंय.
आहे की भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांना का मंत्रिमंडळातून डावललं, या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना मिळणं अपेक्षित आहे. कारण या महाराष्ट्राचा व्हॉइस बनलेले, महाराष्ट्राचा आवाज बनलेले भुजबळ साहेब, त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यामागची काय भूमिका आहे अजितदादांनी पुढे येऊन सांगावी. 2.5 वर्ष मंत्र्यांना तुम्ही वाटून देणारे, एक वेगळा पायंडा पाडणारे अजितदादा, तुम्ही 2.5 वर्ष भुजबळ साहेबांना उपमुख्यमंत्रीपद देणार आहेत असं पुढे येऊन सांगा, आम्ही शांत बसू. तुम्ही जर 2.5 वर्ष मंत्रीपद घेणार असाल, 2.5 वर्ष उपमुख्यमंत्रीपद राहणार असाल, तर पुढचा कालावधी भुजबळ साहेबांना देणार असं सांगा. मला वाटतंय अजितदादा पवारांनी भुजबळ साहेबांना आणि पडळकरांना डावलण्याचं कारण असं असावं की कर्जत जामखेडमधून रोहित पवार आणि सांगलीमधून जयंत पाटील यांना मंत्रिमंडळात स्थान द्यायचं आणि या दोघांचा बळी घ्यायचा, ही जातीवादी मानसिकता आहे अजितदादा पवारांची.
खरं तर काही दिवस जाऊ द्यायला हवे होते, थांबायला हवं होतं, किंवा काय बदल होतात का, काय त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार या पक्षाचे अजित पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते काय बोलतायत, काय प्रतिक्रिया येते, हे सगळी याची वाट बघण्याच्या ऐवजी आता एक वक्तव्य भुजबळांच्या अनुषंगाने यायला सुरुवात झालेली आहे. आणि लक्ष्मण हाकेंनी जातीय मानसिकता असं बोलत असतानाच ओबीसीचा चेहरा हे भुजबळच आहेत. तसं बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे अतुल सावे हे देखील ओबीसी प्रवर्गातूनच येतात. त्यांना त्यांना देखील मंत्रिमंडळात स्थान दिलेलं आहे. धनंजय मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, यांना देखील स्थान देण्यात आलेले. ते देखील एक ओबीसींचाच चेहरा म्हणून महाराष्ट्राला परिचित आहेत. हे सगळं होत असतानाही मात्र भुजबळ यांनाच का संधी दिली नाही यावरून आता एक रान पेटलेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि भुजबळांनी देखील बोलून दाखवलं की बाबा मी जरांगेंना अंगावर घेतलं, जरांगेंच्या विरोधात सातत्याने मी बोललो, त्यामुळेच हे मला बक्षीस मिळालं काय, असं देखील त्या ठिकाणी नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलताना भुजबळ यांनी व्यक्त केलंय. बरं, हे सगळं होत असताना भुजबळ बोलले, लक्ष्मण हाके बोलले, याच्याही पुढे जाऊन एक गोष्ट जालन्यामध्ये घडली. ज्या ठिकाणाहून, ज्या जिल्ह्यातून एक आंदोलनाला मोठी सुरुवात झाली, मराठा आंदोलनाला, आणि त्यानंतर त्या आंदोलनाला एक काउंटर अटॅक करण्यासाठी म्हणा, एक प्रति आंदोलन म्हणा ओबीसी प्रवर्गाचं, ते देखील जालना जिल्ह्यातूनच सुरू करण्यात आलं आणि सबंध मग राज्याचं लक्ष त्या ठिकाणी वेधून घेण्यात आलं. हे जालन्यामध्ये हे आंदोलन झाले आणि हे भुजबळांचं जे नाराजी नाट्य झालं, हे सगळं झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी भुजबळांना संधी दिली नाही मंत्रिमंडळात, म्हणून अजित पवार यांच्या प्रतिमेला ओबीसी बांधवांनी अक्षरशः जोडे मारण्याचं काम केलेलं आहे. अजित पवारांचा जो चेहरा आहे त्या चेहऱ्यावर मारण्यापेक्षा गालावरच चपला बुटाचे फटके मारलेले आहेत.
जातीवादी अजित पवार करायचं काय? भुजबळ साहब तुम आगे बढ़ो.
त्यामुळं हे फटके मारण्याचं काम त्या ठिकाणी झालं असलं तर हे कुणाच्या सांगण्यावरून झालंय, काय झालंय, हे काय हे करण्याची गरज नाही आहे, सांगण्याची गरज नाही. निश्चितच हाके जरी बोलले असतील तर ते निश्चितच भुजबळांच्या सांगण्यावरून बोललेत असं देखील आता एक सूर उमटत आहे, बोलत आहेत. आणि जालन्यातलं जे अजित पवारांच्या चेहऱ्यावर जे चपला बोटाचे फटके मारण्यात आले, अजित पवार हे संविधानिक पदावर आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, एका पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत. हे सगळं असतानाही ते छगन भुजबळांचे देखील एक नेते आहेत. ते छगन भुजबळ भलेही त्या पक्षात वरिष्ठ असतील वगैरे, पण त्यांचे नेते हे राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने अजित पवार आहेत. त्यांच्या प्रतिमेला फटके मारण्याचं काम झालेलं आहे. त्याच्यामुळं हे आता इथंच थांबेल असं वाटत नाहीये. हे कुठंतरी आता एक वेगळ्या वळणावर जाईल. आणि अजित पवार काय आता घाबरून जाऊन खरंच भुजबळांना परत लगेच तातडीने मंत्रिमंडळात स्थान देतात की काय करतात, की एक दुसरी अशी चर्चा चालू आहे की त्यांना राज्यसभेवर पाठवायचं, पण भुजबळ तयार नाही आहेत. भुजबळ म्हणतात की ही प्रतारणा असेल माझ्या मतदारांची, मला नुकतंच निवडून दिलंय, चांगल्या मताने निवडून दिलंय आणि मला लगेच कसं राज्यसभेवर जाता येईल. मी राज्यसभेवर निश्चितच जायला तयार देखील होतो. कधी सातारची जागा जी त्या ठिकाणी राज्यसभेवर त्या उमेदवाराला तिथल्या घेण्यात आलं, तर त्यावेळी मी जायला तयार होतो. मात्र तेव्हा माझा विचार केला गेला नाही आणि आत्ता कुठंतरी मी निवडून आलेलो आहे, चांगल्या मताने आलेलो आहे, मला कुठंतरी त्या ठिकाणी स्थान मिळायला पाहिजे होतं, पण दिलं नाही. त्यामुळं दोघांमधला संघर्ष चिघळण्याची चिन्हे दिसत आहेत. कारण त्यांनी त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांना देखील पत्रकारांनी विचारलं की छगन भुजबळ नाराज आहेत, ते अधिवेशनाला देखील थांबलेले नाही आहेत, शपथविधीला नव्हते. खरं तर आपल्या सहकाऱ्यांचा म्हणजे मंत्रिमंडळात समावेश होत असताना, काही नवीन चेहरे समावेश होत असताना भुजबळांनी त्या ठिकाणी थांबणं अपेक्षित होतं, मात्र त्या ठिकाणी ते थांबले नाहीत. ते त्या ठिकाणाहून निघून गेले, तर अधिवेशनात देखील थांबले नाहीत. अधिवेशनात तसं बघायला गेलं तर भुजबळांना नुसतं ओबीसीच नाही तर की बहुजनांचा एक चेहरा म्हणून देखील त्या ठिकाणी त्यांना त्यांची एक महाराष्ट्राला ओळख होती. आणि मोठ्या दोन घटना मराठवाड्यात घडलेल्या असताना खरं तर भुजबळांनी त्या ठिकाणी थांबणं गरजेचं होतं, त्या ठिकाणी बोलणं देखील गरजेचं होतं. सरकारमध्ये जरी असले तरीही आपल्या बांधवांवर अशा पद्धतीचा अत्याचार होतोय तर त्या ठिकाणी बोलणं गरजेचं होतं, मात्र नाही. हे सगळे प्रश्न त्यांना कदाचित महत्त्वाचे वाटले नसतील आणि त्यांना मंत्रीपद हेच महत्त्वाचं वाटलं असेल, त्यामुळे त्या ठिकाणाहून निघून गेलेत. त्यांचं मन वळवण्यात अजित पवारांच्या पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला किती यश येतं का, हा संघर्ष चिघळतो का? छगन भुजबळ या नाराजीनंतर ते म्हणे मी माझा निर्णय पण देखील घेणार आहे वगैरे वगैरे वगैरे, तर ते पुन्हा शरद पवारांकडे जातात का काय, अशी देखील एक चर्चा रंगलेली आहे. तसं बघायला गेलं तर त्यांच्यासोबतचेच दिलीप वळसे पाटील आहेत, त्यांना देखील स्थान मिळालेलं नाही. आणि महायुतीमधले असे 12 मंत्री आहेत जे महत्त्वाचे मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेच्या, तर त्यांना संधी दिलेली नाही. नवीन काही चेहरे आणलेले आहेत अनेक ठिकाणी. आता नांदेडमध्ये त्या ठिकाणी मंत्री पद कुणाला मिळालेलं नाही, जालन्यासारख्या ठिकाणी मिळालेलं नाही आहे. अशी एक चर्चा होत असताना मोठं त्या ठिकाणी आमदारांची संख्या जास्त असताना देखील मिळालेलं नाही. मात्र भुजबळांनी स्वतःला स्थान मिळालं नाही, त्याच्यामुळं एक वेगळ्या पद्धतीची चर्चा केलेली आहे. आणि थंडीमध्ये अधिवेशन रंगत असताना देखील राजकीय वातावरण तापलेलं आहे आणि भुजबळांचा आता पवित्रा कुठल्या दिशेला जातो, ते काय करतात हे पाहणं आता मला वाटतं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ते अवघ्या 1-2 दिवसातच काहीतरी चित्र बघायला मिळेल. ते त्यांच्या मतदारसंघाचे असतील, महाराष्ट्रातील प्रश्न असतील, ते मांडण्यासाठी अधिवेशनात सहभागी होतात का अधिवेशनाला पूर्णपणे दांडी मारून आपली एक भूमिका जाहीर करण्यासाठी त्या ठिकाणी मेळावे घेतात का दिल्लीला जाऊन शरद पवारांना भेटतात का आणखी काहीतरी निर्णय घेतात, हे लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. धन्यवाद.